विकासातून समृद्धीकडे यशस्वी वाटचाल. साखरी गोंदे ग्रामपंचायतीचा सर्वानुमते एकमुखी ठराव. एकही बालविवाह होऊ देणार नाही. बालविवाह प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी कठोर करणार. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांचे ग्रामसभेत प्रतिपादन. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील साखरी गोंदे ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेला प्रमुख अतिथी म्हणून बोलत असताना सदर ग्रामपंचायत ही विविध विकास कामांच्या माध्यमातून लोकांपर्यंत विविध योजना पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असते. तसेच ग्रामपंचायत अंतर्गत जिप शाळेंना विविध शालेय साहित्य वाटप, अंगणवाडी केंद्रांना साहित्य वाटप तसेच संगणक वाटप सदैव करत असते. आजच्या ग्रामसभेत प्रथमच मोठ्या संख्येने महिला वर्ग व नागरिक उपस्थित होते. लोकनियुक्त सरपंच श्री प्रकाश भोंडवे यांनी आज आदिवासी समाजात बालविवाह रोखण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीने एकमुखी ठराव मंजूर करण्यात येईल असे सांगताच सर्वानुमते ठराव संमत करण्यात आला. यामुळे कुपोषण सारख्या राक्षसाचा मुळासकट नाश होईल असेही सरपंच श्री प्रकाश भोंडवे यांनी सांगितले. यावेळी उपसरपंच प्रकाश पाटेकर, पोलीस पाटील, महिला बालविकास प्रकल्प अधिकारी, तलाठी सजा अधिकारी, पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री गवळी, तालुका कृषी अधिकारी व मोठ्या प्रमाणात महिला वर्ग व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन ग्रामसेवक श्री सचिन गुलाबराव आहिरे यांनी केले.